महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. ब्रह्मपुरीत महसूल मंत्री बावनकुळे यांची घोषणा - झुडपी जंगल जमिनीवरील रहिवाशांनाही मिळणार पट्टे. राज्यातील भूमिपुत्रांना दिलासा, शासकीय जमिनीवर राहणाऱ्यांना कायमस्वरूपी पट्ट्यांचा मार्ग मोकळा. महाराजस्व अभियानाला जनतेचा प्रतिसाद, महसूल विभागाच्या उपक्रमाने दिलासा मिळणार 14 कोटी जनतेला. ब्रह्मपुरी. राज्यातील जनतेच्या विविध प्रश्नांना उत्तर देण्यासाठी महसूल विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाला सेवा पंधरवाड्याची जोड देत नागरिकांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारकडून अनेक महत्त्वाचे उपक्रम हाती घेण्यात आले. शासकीय पट्टे वाटपातील अडचणी दूर करून राज्य सरकारने नवीन शासन निर्णय जारी केला असून शासकीय जमिनीवर राहणाऱ्या नागरिकांना कायमस्वरूपी पट्टे मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. एवढेच नव्हे तर झुडपी जंगल जमिनीवर राहणाऱ्यांनाही पट्टे देण्याचा निर्णय राज्य सरकार लवकरच देणार आहे, अशी ग्वाही राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. ते ब्रह्मपुरी येथे आयोजित शासकीय पट्टे वाटप, विविध योजनांचे प्रमाणपत्र वितरण व कृषी साहित्य वाटप कार्यक्रमात बोलत होते. या प्रसंगी आमदार कीर्तिकुमार बंटी भांगडिया, माजी आमदार अतुल देशकर, डॉक्टर उसेंडी, सुधाकर कोहळे, प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, अतिरिक्त जिल्हाधिकारी संतोष थिटे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कल्पना क्षीरसागर, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय अधिकारी पर्वणी पाटील, तहसीलदार श्री मासळ आणि प्रताप वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली असून पट्टे वाटपामुळे अनेक भूमिपुत्रांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले पट्टे क्लिअर करून वाटपाचा कार्यक्रम घेत आहे. सर्वांच्या घरी सोडण्याचं काम महसूल विभागाच्या माध्यमातून होत आहे. मात्र जेव्हा आम्ही विनंती केली की इतका धाडसी क्रांतिकारी निर्णय आपण घेतला तर आमच्या मतदारसंघात पहिला पट्टा वाटपचा जो कागद राहील तो आपल्या हस्ते झाला पाहिजे, ही आम्हा सर्वांची आग्रहाची विनंती आणि त्या विनंतीला त्यांनी मान देत आज ते आपल्या मधात उपस्थित झाले. मी चिमूर विधानसभा आणि ब्रह्मपुरी विधानसभेकडून मनपूर्वक त्यांचा आभार मानतो. अतुल
या ठिकाणी काही रिले बघितले आहे, त्यामध्ये आपण विविध योजनेचा लाभ लोकांना दिला आणि हा लाभ देत असताना सर्वात महत्त्वाची बाब आमच्या नजरेत आली की जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतातला रस्ता, पांदन रस्ता मोकळा होत नाही आपल्या शेतातले रस्ते जोपर्यंत शेतकऱ्याला जाताना शेतामध्ये मोटरसायकल किंवा गाडी घेऊन जाता येणार नाही तोपर्यंत शेतकरी समृद्ध होत नाही. शेतकऱ्याच्या शेतात जर रस्ता असेल, शेतकऱ्याच्या शेतात वीज असेल आणि शेतकऱ्याच्या शेतात पाणी असेल तर शेतकरी दुबारा पीक घेईल, दोबार पीक घेतील आणि आपल्या शेतीमध्ये समृद्धीनं आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला आपलं जीवनमान राबवता येईल. सोबतच मुख्यमंत्री बळीराजा पानन रस्ते योजना आणतोय, ज्या योजनेमध्ये सर्व शेतकऱ्याचे रस्ते बांधून देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी करणार आहोत. सर्व शेतकऱ्याच्या शेतात जाण्याचा रस्ता करण्याचा निर्णय आपण करतोय. सनदला जनतेकडनं पैसे न घेता ते डीपीसी कडनं घ्या, जेणेकरून जनतेकडनं पैसे द्यायची गरज पडणार नाही. आपल्या डीपीसीच्या माध्यमातून मी परवा नागपूरमध्ये 4 कोटी रुपये, परवा नागपूरमध्ये 4 कोटी रुपये डीपीसीच्या माध्यमातून सनद वाटपाकरता भरून दिले आणि त्यामुळे ज्याचा पट्टे वाटप झाला नाही असा एकही व्यक्ती मला या ब्रह्मपुरीमध्ये नको आहे. याकरता आपण सर्वांनी प्रांतांनी प्रत्येक महिन्याला एक बैठक घेतली पाहिजे, नगरपालिकेच्या सीओ सोबत बसलं पाहिजे. ही सामूहिक जबाबदारी आहे प्रांत आणि सीओची. दोघांनी बसून ब्रह्मपुरी शहरामध्ये एकही पट्टा शिल्लक राहणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आणि आता या सुप्रीम कोर्टाने सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य प्रधान न्यायाधीश यांनी आता आपली केस निकाली काढली आणि आता 2 लाख लोक जे झुडपी जंगल जागेवर अतिक्रमण करून राहतात त्या सर्वांचे पट्टे देण्याचा निर्णय आता सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी दिल्यामुळं आता आपल्याला पट्टे वाटपाचा निर्णय 40 वर्षापासून अटकला होता. 40 वर्षापासून झुडपी जंगलाच्या जागेचा त्या ठिकाणी पट्टे वाटपाचा निर्णय अटकला होता. तो मी महसूल मंत्री झाल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांनी याला मान्यता दिली. माझी बैठक आहे, सारे फॉरेस्टचे अधिकारी येणार आहे, वन विभागाचे अधिकारी येणार आहे. पुढच्या 6 महिन्यामध्ये सर्व झुडपी जंगलातल्या जागेतल्या लोकांना पट्टे वाटप करण्यासाठी आपण या ठिकाणी योजना तयार करतोय आणि पुढच्या 6 महिन्यामध्ये झुडपी जंगलाच्या पट्टे वाटपाचा निर्णय होईल. या 5 वर्ष लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवू आणि या ठिकाणी मी आवर्जून सांगेल, पुढचे 5 वर्ष आमच्या 2.5 कोटी लाडक्या बहिणीची योजना सुरू राहील. कोणी योजना बंद करणार नाही. काही लोक या ठिकाणी अफवा करतात, काही लोक जाणीवपूर्वक सांगतात, पण मी सांगतोय 2.5 कोटी लाडक्या बहिणींना पुढचे 5 वर्ष आम्ही आमचं अनुदान देणार आहे. तेवढे निवेदन मी घेणार आहे, जेवढे निवेदन आले तेवढे घेणार आहे आणि एकही निवेदन असं राहणार नाही ज्याच्यावर मी कारवाई करणार नाही. सर्व निवेदनावर कारवाई करण्याची जबाबदारी माझी आहे. अवैध रेतीची चालू आहे ना अवैध रेती? चालू आहे ना? मी एकच सांगितलंय तहसीलदार एडीओला, ज्या अधिकाऱ्याला घरीच जायचं आहे सरळ, नोकरीच करायची नाही, त्यांनी अवैध रेतीला साथ द्या. ज्यांना नोकरीच करायची नाही आहे, सस्पेंड वगैरे नाही आहे, नोकरीच सांगतो मी, ज्याला आपली नोकरी घालवायची असेल त्यांनी अवैध रेतीला पोसा. कारण कायदेशीर करून देण्याकरता मी निर्णय घेतला आहे. सर्व रेती घाट हे लिलाव पद्धतीनं जेवढा लिलाव करायचा 10% रेती ही त्या गावाच्या गरीब माणसाकरता राखीव ठेवायची, त्या गावातल्या घराकरता राखीव ठेवायची, त्या गावातल्या घरकुलाकरता राखीव ठेवायचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. यानंतर प्रत्येक रेती घाटवर 10% रेती ही त्या गावातल्या जनतेकरता राहणार आहे, त्या गावातल्या जनतेकरता आपण राखीव ठेवलेली आहे. घरकुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.